गणपती बाप्पा.
हॅलो मित्रांनो, मी कोकण डेव्हिल्स प्रणय गुजर.
हॅलो गाईज, मी तुमचा प्रणय गुजर कोकण डेव्हिल्स सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
तर मी आता चाललो आहे माझ्या गावाला आंबतखोल इथे सावर्ड्याच्या पुढे आहे, चिपळूणच्या पुढे सावर्ड्याच्या पुढे जरा अंतरावरती पॅसिफिक हॉटेलच्या अपोजिट साईडला बरोबर वरून जायला लागतं.
आणि आम्ही जात आहे आंबतखोलला. गणपती आलेले आहेत. आता गणपती म्हटलं तर उत्साहवर्धक वातावरण असतं पूर्ण कोकणवासियांमध्ये आणि मुंबईकर चाकरमानी येत असतात, जात असतात, खूप मजा मस्ती असते.
प्रवास खूप मस्त वाटतो. तुम्ही पण चला गणपतीला आमच्याकडे या आणि कसा माहोल असतो तुम्हाला मिनी ब्लॉगमधून दिसेल.
आणि यावेळी आमचे गणपती कसे आहेत या ब्लॉगमधून तुम्हाला समजेल कसे गणपती आम्ही मजा करतो.
तर आवर्जून लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा.
माझ्या घरी वगैरे माझे भावंड वगैरे येतात मुंबईवरून सगळीकडे आणि त्यामुळे किती मजा असते गावामध्ये हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
चला मग जाऊया.
तर तुम्ही मजा घ्या, एन्जॉय करा आणि हा ब्लॉग कसा वाटेल तुम्हाला ते मला आवर्जून सांगा आणि मला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चिबूड चिबूड चिबूड. माझा भाऊ पराग गुजर आणि प्रणय गुजर, आम्ही गावाकडे आम्ही छान असं मस्त मजा मस्ती करणार आहोत. तर यावा कोकणमा यावा आणि मजा मस्ती करा गणपती बा. खड्डे आहेत रस्त्याला, सावकाश गेलेलं बरं. आमचं गाव आहे आंबतखोल, जिथे खोलात घरं आणि आंबे जास्त वरती, असं आहे आमचं आंबतखोल. पण निसर्गाने असं रम्य असलेलं असं एक स्वर्गच जणू. तुम्ही पण यावा आंबतखोलास बघायास. सध्या पाणी आहे. हे आहे माझं गाव. मी प्रणय सुरेश गुजर, कोकण डेव्हिल्स, कोकणी माणूस. सगळं गाव असतं गाव म्हणजे मजा असतं आणि छान असं छान असं असं स्मेल, एकदम छान शांत हवा, शांत ठिकाण, कोणाची दगदग नाही, कोणाचे टेन्शन नाही, आयुष्य एकदम शांत चाललेलं असतं.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गावाला. मी माझ्या भावासोबत पराग गुजर याच्यासोबत गावाला आलेलो आहे. तर बघू शकता कशी मस्त असं गारवा आहे इथे. एकदम जंगलामध्ये गाव आहे आणि माझं गाव हे सावर्ड्याच्या पुढे.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे गावाला. गावाला बघू शकता इथे हे माझं गाव. असंच रे.
पाचू ही चांचू, आमचा सुयश.
अरे बापरे, का आमची कंडिशन खराब करतो की काय?
तर मित्रांनो, इथे बघू शकता माकडं आलेली आहेत.
गेला
तर माकडं आल्यानंतर काय वातावरण, जसं की आम्ही माकडं बघितलेलंच नाही अशी सगळेजण आम्ही बाहेर पडलेलो आहे.
आपला कॅमेरा नाही ना.
तर आम्हाला घाबरतायत, आम्ही त्यांना उचकवतोय. तर बघू शकता किती माकडे आलेत आणि ते माकडे दरवेळी येतात. त्यांचा राऊंडच असतो. 9, 9:30, 10 वाजता येऊन जाणार, काहीतरी खाऊन जाणार.
माकडं बसले
फळं बिळं इथे पेरू बिरू असतील किंवा काही असेल, काही जे भेटेल ते खाणार आणि घरावर उत्साहात मांडून ते निघून जातात. त्यांचं त्यांना काही टेन्शन नसतं, कोण कसं काय असतं ते.
येणार का? मी घेऊ घेऊ, मी जातो मी जातो मी जातो.
तर बघू शकता केळं खायला कसं येतात आणि आम्ही केळं देतो. शेवटीला तेही प्राणी आहेत, त्यांनाही जगण्यासाठी काही ना काहीतरी लागतं, तर आपण त्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. प्रत्येकाला जगण्याचा अर्थ आहे आणि प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे.
यश
गावामध्ये आल्यानंतर एकच विषय असतो की पारंपरिक गोष्टी बघायला भेटतात.
रोहित.
जसं पारंपरिक घरं असतात, पारंपरिक समाधी असतात, पारंपरिक गोष्टी असतात. तर ह्या पारंपरिक गोष्टींमध्ये चूल असेल, चूल बघायला भेटते किंवा बाहेरचं वातावरण बघायला भेटतो. खूप मजा असते आणि एवढं छान आणि एवढं समाधान आणि एवढी शांतता गावामध्येच आपल्याला भेटू शकते. ते मुंबईमध्ये काम करून किंवा इकडे काम करून, चिपळूणमध्ये काम करून किंवा गोष्टी असं काम करून जे मनाला शांतता लागते ते गावामध्येच लागते. एक आपण काम सोडून आपल्याला आपण वेळ देतो, मजा मस्ती, आणि आपण आपल्या कामाला सोडून वेळ दिलाच पाहिजे, कारण आपण पैशासाठी नाही, पैसा आपल्यासाठी आहे. गोष्टी आपल्यासाठी नाही आहेत, आपण गोष्टींसाठी नाही आहेत, आपल्यासाठी गोष्टी आहेत. तर सदर गोष्टी लक्षात घेता एन्जॉयमेंट असली पाहिजे. स्वतःला कसं बरं वाटेल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या मित्रांनो, आणि आयुष्यात जगा, मस्त मजा करा, कारण आज आहे तर उद्या कोणी बघितलेलं नाही आहे, त्यामुळे बघा.
तर ही आमची आहे बाग, हळद वगैरे लागलेली आहे.
ए पागल पक्का.
ते पाडलं ना खाली, ते बघ खाल्ला नाही, तिकडं तिकडं तिकडं.
ते बघ, ते बघ. ए प्रांशा, इकडून ये, गपचूप ये, आवाज करू नका. हे पोर आहे वाटतं त्याचं. बघते अजून काय आणून ठेवलं नाही. मग केळं तेवढं उचलतात.
केळं उचललं आणि पापड.
मला दीदी बोलली की भाईना कॉल लावला करून.
तेवढं पाहिजे तेवढं का आम्ही तुला
गेले गेले.
माकडा आला असता ना तेव्हा
हे करत नाही वाटतं.
हा आहे आमचा गणपती. खूप मनमोहक असे बनवलेले आहेत आमचे 2 नंबर काका सुधीर काका यांनी, जे गणपतीचा त्यांचा कारखाना आहे आणि जे गणपती बनवतात आणि दरवर्षी इथले गणपती सावर्ड्यापासून ते गावापासून आमच्या गावातले सगळे लोक इथूनच आमच्या घरातूनच गणपती घेतात.
जयदेव जयदेव म्हणतोय.
तर त्यांनी मनमोहक असं गणपती बनवलं आहे, जिथे स्वामींचं चेहऱ्यावरती त्यांची मूर्ती आहे, बनवलेलं आहे चलचित्र. खूप छान आहे. गोष्टींची एक मनमोहक असं गोष्टी बघायला भेटतात आणि गणपती बाप्पा मोरया एवढंच मनात येतं आणि खूप 5 दिवस 6 दिवस इतके छान जातात, खूप मजा येते. तर मित्रांनो बघू शकता गौरीचं आगमन झालेलं आहे आणि गौरीची तयारी चालू आहे.
श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
तर मित्रांनो गौरी जागवली जाते कशी आणि आमच्या घरात गौरीचं कसं जागरण केलं जाते तुम्ही बघू शकता. खूप मजा मस्ती असते भावंडांमध्ये आणि आमच्यामध्ये. आणि सगळे लेडीज गौरीचं जागरण करतात 1 वाजेपर्यंत, 1-1:30 वाजेपर्यंत आणि खूप मजा असते. रात्रीची ही मजा घ्यायला खूप मजा येते आणि तुम्ही बघू शकता कसं वाटतं वातावरण ते गावामध्ये, घरामध्ये माझ्या, तुम्हालाही आवडेल.
<laughs>
शिरीनी बंगले बांधले ग, वरच्यावरी बंगले बांधले ग, वरच्यावरी त्या बंगल्यांना खिडक्या भारी, त्या बंगल्यांना खिडक्या भारी. गाडी जाऊ दे ग साताऱ्याला, गाडी जाऊ दे ग साताऱ्याला, तुझ्या सांभाळ ग म्हाताऱ्याला, तुझा सांभाळ ग म्हाताऱ्याला.
सावकाश, सावकाश.
आम्ही गुलांच्या सुना.
जमीन हलत झाली.
पिंपळ झळकला, पिंपळ झळकला, अष्टगोकुळ अष्टमीच्या दिवशी कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला. कृष्ण सावळा लोण्याचा गोळा, किती मी आवरू त्याला, किती मी आवरू त्याला. आलेला पदर वाऱ्याने गेला, किती मी सावरू त्याला, किती मी सावरू. पाय दुखतो, पाय दुखतो, तरी मी
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे.
फळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
तर आजचा दिवस तो आलेला आहे जेव्हा गणपती आपल्याला सोडून जातील. पण एखाद्या गोष्टींना जेव्हा सोडून जाते तेव्हा परत येण्यासाठी गोष्टी तयार असतात. तर गणपती बाप्पा जेव्हा जातात तेव्हा खूप डोळ्यात अश्रू असतात, खूप वाईट वाटते की हे 5-6 दिवस असे आनंदमय गेले आणि तुम्ही आनंद देऊन गेलात गणपती बाप्पा. गौरीचे विसर्जन आहे, गौरी मातेचे विसर्जन आहे आणि इतकं छान वाटतं की 6 दिवस बघण्यासारखे असतात. आता तुम्ही बघू शकता की ते वातावरण कसं आहे आणि कसं विसर्जन आमच्याकडे केलं जातं गौरीचं आणि पुढे कसं नेलं जातं, पुढे गणपतीचं विसर्जन कसं केलं जातं हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता आणि आमची फॅमिली कशी आहे हे तुम्हाला समजेल, तर बघा.
सांग ना.
गणेश तू विघ्नेश तू अनुज तू विनायक जय तू
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
मित्रांनो बघू शकता आमचे गणपती छाण्यावरती आलेले आहेत, जिथे सगळ्यांचे गणपती येतात आणि एकत्र आरती केली जाते. आरती केल्यानंतर गणपती विसर्जनासाठी नेले जातात. तर बघू शकता कशी आरती चालू आहे.
किती काय काय गौरी हात पण आहे ना.
सुरेश ना इकडं. चला मित्रांनो, गणपती आपल्या मार्गस्थ झालेला आहे. आज गणपतीचं विसर्जन आहे, तर तुम्ही बघू शकता गणपतीचं विसर्जनसाठी आता आरती झाली आणि आता आरती झाल्यानंतर गणपती विसर्जनची तयारी चालू आहे. सगळे लोक आपले गणपती विसर्जन. मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे गणपती विसर्जनाला. तुम्ही बघू शकता कशी मजा मस्ती असते गणपती विसर्जनपर्यंत आणि खूप गोष्टी मनमोहक असतात. खूप जाताना खूप काही देऊन जातात आणि ह्या आठवणी कधीच जात नाहीत, परत तयार होतात, परत जातात, परत तयार होतात, परत जातात.
मोरया.
तर आमची गावापासून एक नदी आहे पुढे, ते आम्ही विसर्जन करतो. शकता आधी पहिले आरती केली जाते तिथे गेल्यावरती आणि मग गणपतीला विसर्जनासाठी नेलं जातं पाण्यामध्ये. तर वाईट तर वाटतं, पण गणपती विसर्जन जशी प्रथा आहे तशी करावी लागते आणि गणपतीला एक खूप मजा असते आणि डोळ्यातनं पाणी येतं की गणपती बाप्पा परत तुम्ही लवकर या, एवढीच इच्छा असते. तुम्ही आम्हाला आनंद देऊन जा. हे 6 दिवस आनंदाचे एवढे भारी असतात की काही आठवणी देऊन जातात, खूप भावनिक आठवणी जातात. त्यामुळे भावंड एकत्र येतात आणि मजा मस्ती करतात, त्यामुळे एकी राहते आणि प्रेम राहतं भावंडामध्ये किंवा सगळ्या फॅमिलीमध्ये. तर तुम्ही कसा हा एक्सपिरियन्स केलात? माझ्या कुटुंबातला एक्सपिरियन्स गणपती विसर्जन, गणपती येण्यापासून ते गणपती विसर्जनपासून. तर एवढंच म्हणणं आहे की खुश राहा, आनंदित राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. मी तुमचा कोकण डेव्हिल्स प्रणय गुजर असंच छान छान व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रसन्न करत राहील. तर मला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या आठवणीत मी सदैव राहू दे. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.